नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. थंडीचे दिवस आले का ह्या दिवसात आवळे भरपूर येतात बाजारात. मग आपण आवळ्याची काही ना काहीतरी रेसिपी केलीच पाहिजे. तर त्यासाठी इथे मी करत आहे आवळ्याची चटणी. तुम्ही ह्याला लोणचंही बोलू शकता. मी आवळे घेतलेले आहेत आणि ह्याला गरम पाण्यात आपण 3 ते 4 मिनटं चांगलं उकळून घेऊया. मी 200 ग्राम आवळे घेतलेले आहेत आणि ते कढई ठेवलेली आहे तापायला. त्याच्यात 2 टेबलस्पून तेल घालत आहे. आता ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून मोहरी. मोहरी चांगली तडतडली का 1 टेबलस्पून घालूया जिरे. आता जिरे पण चांगले आपल्याला असे फुलून घ्यायचे आहेत. छान असे बघा एकदम मस्त फोडणी खमंग झाल्यासारखी दिसते. आणि ह्याच्यात घालायचं आहे आपल्याला अर्धा टेबलस्पून मेथीदाणे आणि अर्धा टेबलस्पून घालायचं आहे ओवा. आणि आपण जे आवळे उकळवलेले त्याचे मी असे काप करून घेतले ते ह्याच्यात सर्व सोडायचे आहेत आपल्याला. आणि एक 2-3 मिनटं चांगलं आपल्याला गॅसवर ते मिक्स करून घ्यायचे सगळ्या मसाल्यांमध्ये. आता हे झालं का ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे गूळ. आता इथे मी 200 ग्रॅम आवळ्याला 100 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जास्त हवं असेल गूळ तर तुम्ही जास्त गूळ घेऊ शकता. काय आंबट गोड आणि तिखट अशी चव छान लागेल आवळ्याला. गूळ असं वितळायला आलं का ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे मसाला. मसाला म्हणजे फक्त घालायचा आहे मिरची पावडर. आता मी ही काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, त्याच्यात जास्त तिखटपणा नाही आहे, पण रंग फार सुंदर येणार ह्याच्याने आपल्याला लोणच्याला. आता हे तुम्ही मस्त 5-6 महिने आरामात टिकून ठेवू शकता आवळ्याचं लोणचं किंवा चटणी. ह्याच्यात चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालूया. आपल्याला हे चांगलं मिक्स करून ह्याच्यावर ताट ठेवून आपण हे 3-4 मिनटं शिजून घेऊया. म्हणजे आवळ्यात जे थोडाफार पाण्याचा भाग असेल तो पूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता मी 4 मिनटं हे शिजवलेलं आहे. चांगलं बघा गूळ एकदम आपला बरोबर आवळ्याला लागलेला आहे आणि चिकटपणाही आलेला आहे, पाण्याचा भाग कुठेही वाटत नाही आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. हे बघा छान आवळे शिजलेत आपले. गॅस बंद करून बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपलं चॅनल Namratas Kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.